नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 450 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोड या ठिकाणी आवक आलेली 439 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी आवक आलेली 9871 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 3200 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी आवक आलेली 12556 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3710 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 2900 रुपये क्विंटल. जात आहे चिंचवड कांदा.